भक्ती, काय करतेस?
मेहंदी काढावी.
किती वेळा दिवसात ना ती?
अनकाउंटेबल.
दाखव जरा.
मेहंदीची अशी डिझाईन बनवते ग. नंतर आहे ना, जेवढं आपल्याला पाहिजे तेवढं आपण कट करायचं आणि ज्या फिंगरला आपण असं लावायचं आणि त्याला पाणी अप्लाय करायचं, मग आपल्या हाताला चिकटते ते.
पण हे करण्यापेक्षा जर अभ्यास केलीस तर 4 मार्क जास्त पडले तर चालणार नाहीत काय?
चालणार.
मग मेहंदीचा बॉक्स आणून त्याचं हे चित्रकला करायचं दिवसभर चालू आहे तुझं. पप्पांना सांगू काय हा तुझा अभ्यास असतो म्हणून? अगं ये, तुझ्याशी बोलते.
आज हा मम्मी. आजच करते ना.
ते ठेव आणि अभ्यासला पहिलं बस. हां, परत परत तेच तेच सांगणार नाही तुला.
थांब जरा.
थांब हा शब्द किती वेळा दिवसातून येतो?
अनकाउंटेबल.
तुझं अनकाउंटेबल काय काय अकाउंटेबल नाही. 100 वेळा बोलायचं बंद कर हं. ते ठेव आणि अभ्यास कर. हां.
थांब की.
बास की करत आहे.
अगं थांब जरा.
एक मिनटं, पप्पांनाच फोन लावते, थांब जरा.
तू अशी कसं ग? काय आता मेहंदीची प्रॅक्टिस करते तर.
तुझ्या मेहंदीची काय अभ्यासमध्ये आणि पेपरमध्ये तुला हे विचारणार आहेत का? मेहंदी बघू जरा कशी डिझाईन काढलीस तू जरा.
सुट्टी पडली एवढ्याच्या क्रिसमसची, मग त्याच्यात पण अभ्यासच करायचा का मी?
आणि ते
कधी तर आम्हाला सुटका देत जावं त्याच्यातून.
अभ्यासातून काय, पुस्तकं लई जड असतात मुला, ती धरायची नाहीत.
मग बॅग उचलत नाही बघितलीस तू स्वतःहून.
एवढी धरायची नाहीत हातामध्ये. मेहंदीचा कोण हलका असतो, फोन हलका असतो, पुस्तकच फक्त जड असतं ना बाळा ते.
मग समजतच नाही तुला.
किती त्रास होतोय, किती त्रास होतोय बघ.
हे बेटा, ये मेरा अड्डा.
हां, अड्डा बघू, दाखव उजेड लावलेला. काय सगळं चित्र गोल गोलच काढलंय ते. ह्याला मग ह्याला ही डिझाईन हवी.
अगं मुद्दामून काढले ग बाई.
ते आणि मुद्दाम.
तुला ना दाखवायलाच हवं ना. आता ही जे थांबा, आता हे मी जे बनवलेलं आहे इथं अजून थंड व्हायचं, हे फ्रीजमध्ये ठेवावं लागतं.
नको मग, नको मला काय.
आणि हे जे आपल्याला चुकलेलं आहे ते आपण लावून दाखवतो तुम्हाला. लई मम्मी आमची बोलते ना मला, काय उपयोगाचं. तर बरोबर जितकं तुम्हाला पाहिजे तितकं कापून घ्या. तर मी एवढंच कापलंय कारण मला वेस्ट नाही करायचं आहे. तर ह्याला ना थोडंसं मी पाणी लावलंय. तर पाणी आहे का ह्याच्यात? थोडंसं पाणी. ह्याला ना आता फिंगर दे का तुझा मम्मी.
हां, माझा देते, बस वाट बघत.
आता हा फिंगर मी घेते आणि ह्याच्यावरती ना ह्याला स्टँड म्हणते, सरळ ठेवते, असं लावते सगळे बाजूकडून ना. मग आपल्याला थोडंसं
आहे का त्याच्यामध्ये पाणी?
एकदम जरासं आहे. हां, हे पाणी असं असं टेप टेप करून घेतलं, अप्लाय करायचं याच्यावरती. ये ना बाबा, हा बघा, असं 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 जरा जरा
परीक्षेच्या वेळेला पण हेच टीचरांना करून दाखव.
आणि असं आता सायन्स एक्झिबिशनला असंच करणार. ह्याला ना 5-10 मिनटं असं प्रेस करायचं, म्हणजे सगळं ह्याच्यावरची जी मेहंदी आहे ना ती खालच्या साईडला लागून जाते. आता काढू नाही वाजलेच, अजून पाणी लावते. खूप वेळ लागतो का मम्मी?
वेळ लागतो म्हणजे किती वेळ? मला वाटते जवळपासून 6:30 वाजल्यापासून आत्ता 8 वाजलेत. तुझं हे डिझाईनच चाललंय. मला फक्त हे गंडवतेस तू, 2 मिनटं थांब, 2 मिनटं थांब. तुझ्या काय घड्याळातले 2 मिनटं होत नाहीत, तुझी काय मेहंदी होत नाही. बरं ते जाऊ दे, ते ना अभ्यास पण राहू दे. हां छान. ते मेहंदीच्या कोणनं जर व्यवस्थित हातावर काढली ना त्याच्यापेक्षा छान रंगेल. तुला कंटाळा आलाय ना अभ्यास करायचा, तर जेवण कर, उठ.
काय?
हां जेवण कर सगळं.
पप्पांना सांगू का जेवण कर बोलतेस मला?
सांग सांग, मी तुझ्या पप्पाला घाबरत नाही, सांग.
घाबरतेस, घाबरतेस तू. मला माहिती आहे की घाबरतेस का नाही. कोण घाबरते मला माहिती आहे.
कोण?
पप्पा.
पप्पाच घाबरतोय. तर ठेवणार.
काय करू मी?
जेवण कर. अभ्यास करायचा नाही ना, मग शिक्षा, जेवण कर.
पाणी होतं बघ तसं.
पाणी वातावरण डोक्यावर परिणाम झालाय भक्तीच्या आज आमच्या.
कारनामा करायचा आपण, कारनामा.
कारनामा.